हॅलो हाय फ्रेंड कशा आहात तुम्ही आहे अप सगळ्या ठिका आज तर माझ्या कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आपली रेसिपी स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज फ्रेंड्स माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपली रेसिपी स्टार्ट करूया तर मी तुमच्यासाठी रोज काही ना काही नवीन अशी रेसिपी घेऊन येतच आहे आजही घेऊन आलेली आहे तर मी आज बनवणार आहे तंदुरी चिकन त्यासाठी मी हे चिकन जे आहे ते दीड किलो आहे ते दीड किलोच आपण बनवणार नाही तर मी तर थोडस आपलं बिगर हड्डीचं थोडं थोडं जी चिकन आहे ती एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे जवळपास अर्धा किलोच्या वर थोडं काय बिगर हड्दीच चिकन म्हणजे मी काढून घेतलेलं आहे आणि आपले जे काय मसाले आहेत बेसिक मसाले सगळे घेऊन ऍड करणार आहे तुम्ही तुम्ही पाहताच असं की एक चमच्यावर मी थोडस चिकन मसाला एक चमच्याभर मी बटर मसाला एक चमच्यावर आपल्या जी लाल तिखट कश्मीरी लाल तिखट असतं ते थोडासा अर्धा चमचा टाकलेला आहे आणि होममेड थोडासा मसाला म्हणजे नॉर्मली खूप तिखट आपल्याला पाहिजे नाही त्यासाठी मी थोडंसं कमीच तिखट करणार आहे तर थोडस इथं होममेड मसाला ॲड केलेला आहे आणि एक चमचाभर भर लसणाची पेस्ट मी ह्याच्यामध्ये ऍड केलेली आहे आणि चवी पुरतं मीठ ॲड करून आपण जे कॉर्नफ्लॉवर आहे, आहे। ना, दोन ना ते दोन चमचे घ्यायचे आहे अर्धा किलो चिकनला दोन चमचे भरपूर होते आणि जर तुमच्या पद्धतीनुसार तुम्हाला जर कमी जास्त करायचं असेल तर तुम्ही करू शकता इथं मी घेतलेला आहे तंदुरी मसाला तर तीन ते चार चमचे घेतलेले आहे कारण आपल्याला तंदुरी बनवायची आहे म्हणलं की सर्वात महत्वाचा मसाला जी असतो तो तंदुरी मसाला असतो ते थोडं जास्त घेतलेला आहे आणि अर्धा लिंबाचा वापर केलेला आहे मी अर्धा लिंब खूप झाला थोडं तुम्हाला जर आंबट वगैरे पाहिजे असेल थोडंसं तुम्ही ह्याला लिंबूला एक एकही लिंबू घेऊ शकता मी तर अर्धा लिंब घेतलेला आहे ते तो तो मी जे आपले मसाले वगैरे सगळे टाकून झालेले आहेत ते आता मी एकत्र केलेलं आहे आणि तुम्ही पाहत असून फ्रूट कलर थोडस घेतलेलं आहे कारण जे आपले तंदुरी चिकन आहे त्याला कलर खूप छान असतो तर त्यासाठी मी आपला आपला होममेड आपण बनवत आहे म्हणजे घरीच बनवत आहे त्यासाठी आपल्याला रेस्टॉरंट स्टाईल म्हणा धाबा स्टाईल म्हणा ते आपला टेस्ट फ्लेवर द्यायचा आहे तर त्यासाठी कलरिंगचं पण लक्ष ठेवायचं आहे थोडस इतर मी अर्धा आमच्या ऑरेंज फ्रूट कलर ऍड केलेला आहे जे एका मिश्रण आहे ते पूर्ण मी एकत्र करते मला दोन सात तासासाठी असंच ठेवणार आहे आपण ह्याला जेवढ्या वेळ देऊ ना तेवढ्या वेळात आपल्या जी तंदुरी आहे ना एकदम व्यवस्थित जे मसाले वगैरे आहे ना आपल्या चिकनच्या आतमध्ये पर्यंत जाऊन त्याचं फ्लेवर खूप छान म्हणून देतील आपल्याला दोन तास द्यायचेच आहे एक ते दीड तास म्हणलं तरी चालेल पण मध्ये ठेवायचं आहे आणि वर ठेवलं की थोडस ह्याला पाणी सुटणार आहे तर आपल्याला पाणी वगैरे पाण्याचा न वापर करता आपण ह्याला दोन तास मध्ये ठेवून व्यवस्थित एकदम मसाले वगैरे टिप करून घेऊया आपले दोन तास पूर्ण झालेले आहेत तर मी फ्रिज मध्ये बाहेर काढून तर तुम्ही पात्र तासिक घेतलेली आहे हा स्टिक आपण तंदुरी आपल्याकडे म्हणजे चूल वगैरे नाही तर आपण गॅसवरती बनवणार आहे त्यासाठी मी स्टिक घेतलेली आहे आणि एक एकसारख्या आपल्याला स्टिकला एकदम व्यवस्थित लावून घ्यायचं आहे थोडस हाताचा हाताला लक्षात ठेवायचं आहे कारण जे टोक हाताला लागायची शक्यता असते ते पण लक्षात ठेवायचं आहे आता मी पात्र किती छान दिसत आहे हॉटेल मध्ये पण एकदम छान फ्लेवर कधी पण भेटू शकतो ना मग त्यासाठी मस्त अशी मी एक रेसिपी बनवलेली आहे तुम्ही की हॉटेलमध्ये पण असंच भेटतं कलर वगैरे तुम्ही पाहू शकता थोडस ऑरेंज कलर छान आलेला आहे आणि आपल्याला गॅसचा फ्लेम चालू करून एकदम हाय फ्लेवर ठेवायचा नाही कारण शक्यता जी अशी असते की लगेच लगेचच म्हणजे जाळायला स्टार्ट होतात त्याच्यामुळे थोडस लक्षात घ्यायचं आहे गॅसचा एकदम फ्लेम कमी करून आपल्याला ह्याला तीस ते पस्तीस मिनिटं असं ह्याला शिजून घ्यायचं आहे आणि गॅस चा फ्लेम बारीक थोडं आपल्याला पस्तीस मिनिट सीजन घ्यायचं आहे थोडंस मी वरून बटर थोडस वाटीमध्ये वितळून म्हणजे गॅसवरतीच आणि त्याला नंतर मी एकदम व्यवस्थित लावून घेते डायरेक्टली बटर आपल्याला लावता येणार नाही म्हणून थोडस वितळलं ना बरोबर व्यवस्थित आपल्या तंदुरी चिकनला लागणार आहे तर तुम्ही पाहता ह्या कलर आहे तो थोडा थोडा चेंज व्हायला आहे व्हायला लागलेला आहे आणि बटर मुळा तर खूप छान टेस्ट आहे त्याच्यामुळे मी थोडंसं पूर्ण व्यवस्थित म्हणजे जास्त प्रमाणात मी तेल वटर लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहता सांगे किती छान कलर वगैरे जात आहे जसं काय आपण रेस्टॉरंटमध्येच जसं ऑर्डर करतो त्याच पद्धतीने आलेलं आहे तुम्ही पाहतच असेल की मी एकदम व्यवस्थित ह्याला एकदम गॅसचा फ्लेम कमी करून एकदम व्यवस्थित आतमध्ये पण शिजलं पाहिजे हे पण लक्षात ठेवायचं आहे आणि जसं जसं तुम्ही पलटी करताना तसं तसं तुम्ही ह्याला बटर लावला तर ह्याला कलर वगैरे खूप छान येतो आणि तुम्ही पाहतच असेल की फायनली आपलं जे तंदुरी चिकन आहे ना एकदम व्यवस्थित बर्न झालेलं आहे तर आपली जी डिश झालेली आहे ते काय आपण प्लेटमध्ये काढून घेऊया तर आपली एकदम रेसिपी छान झालेली आहे एकदम तंदुरी चिकन हॉटेल स्टाईल सारखी झालेली आहे तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला की मला सांगा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा चॅनल ला करा करायला अजिबात विसरू नका भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा आणि खात राहा मजेत राहा राहा बाय